महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांच्या संदर्भात सध्या महाराष्ट्र शासनाकडून सातत्याने अन्याय सुरू आहे. विशेषतः या मंडळाचे जे सचिव आहेत ते सर्व बांधकाम कामगार विषयक कायदे धाब्यावर बसवून किंवा ते कायदे पूर्णपणे डावलून सगळ्या अरेरावी पद्धतीने त्यांचा कारभार सुरू आहे. महाराष्ट्रातील बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ जे आहे त्यांना उपकरामधून एक टक्का रक्कम मिळते की जी रक्कम कोणतंही बांधकाम असो, सरकारी, निमसरकारी, खाजगी, त्याचं कंप्लीशन सर्टिफिकेट मिळण्यासाठी एक टक्का उपकराची रक्कम त्यांनी मंडळाकडे जमा करणे आवश्यक असते. अशी साधारणपणे सरासरी दोन हजार अकरा सालापासून आजपर्यंत वर्षाला दोन हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम जमा होत आलेली आहे. जर ती रक्कम प्रामाणिकपणे जमा केली तर ती चार हजार कोटीपेक्षा सुद्धा जास्त होऊ शकते. हा पैसा सरकारचा नाही, हे जे आहे ते एकोणीसशे शहाण्णव साली बांधकाम कामगाराविषयी कायदा करत असताना त्याच्याबद्दलची चर्चा झालेली आहे. कायदा करण्याची गरज जी होती ती याच्यासाठी होती की बांधकाम क्षेत्रातील कामगार हा असंघटित आहे, मालक त्यांची कसलेही रेकॉर्ड्स ठेवत नाहीत, त्यांची नोंदणी ठेवत नाहीत, त्यामुळं त्यांना कुठलेही कायदेशीर अधिकार मिळत नाहीत. मग प्रॉव्हिडंट फंड असो, ई एस आय असो, किमान वेतन असो, या सर्व कायद्यापासून तो वंचित असतो. त्यामुळे मालकाने असं सांगितलं सरकारला की आम्ही त्यांना इतर सामाजिक लाभाचे जे रक्कम आहे ती आम्ही आमच्याकडून आपण रक्कम घ्यावी आणि ती बांधकाम कामगारांना परस्पर त्या मंडळामार्फत वाटप करावी, असं सांगितल्यामुळे या कायद्यामध्ये तरतूद अशी केलेली आहे की एक टक्का सेस जो आहे तो बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी वापरला जातो. म्हणजेच ही सर्व रक्कम बांधकाम कामगारांची आहे, त्यांच्या श्रमातून घामातून निर्माण झालेली आहे आणि ती रक्कम ही बजेटच्या रकमेचा काही संबंध नसल्यामुळे ती रक्कम त्यांनी बांधकामावर पुरेपूर वापरली पाहिजे असा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. सुप्रीम कोर्टाने त्याच्यासाठी काही निर्देश ठरवून दिलेले आहेत की बांधकाम कामगारांच्या मुलांच्यासाठी शिष्यवृत्ती द्यावी, त्यांना औषध उपचारासाठी व्यवस्था करावी, त्यांची घरं बांधावीत, ही मुख्यतः त्यांना <clears throat> कामे करण्याबद्दल सुचवलेलं आहे. तयार वस्तू शक्यतो देऊ नयेत असे संकेत असताना सुद्धा त्याच्यावरच महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात रक्कम खर्च केली जाते. आज गेल्या दोन वर्षापासून ज्या विधवा महिला जे नोंदीत बांधकाम कामगार होते त्यांचं आकस्मिक निधन झालेलं आहे, त्यांच्या विधवा महिलांना अजून यांनी अंधविधीची दहा हजार रुपये रक्कम दिलेली नाही, त्यांना मिळणारी दोन हजार रुपये रक्कम आहे तीही दिलेली नाही आणि अशा प्रकारे ती योजना आता बंदच आहे. त्यांना शरम वाटली पाहिजे की अशा पद्धतीच्या महत्त्वाच्या योजना बंद करायला. त्याच्याऐवजी कंत्राटदाराचं भलं करणाऱ्या योजना मात्र सुरू आहेत. म्हणजे भांडी वाटप असो, सुरक्षा संच असो, रक्त तपासणी असो, ह्या ज्या चार योजना आहेत त्या मात्र सुरू आहेत आणि त्यांनी जाणीवपूर्वक बंद ठेवलेले आहेत की विधवा महिलांना अंत्यविधीची रक्कम सुद्धा मिळणार नाही, नुकसान भरपाई मिळणार नाही, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळणार नाही आणि मुलीच्या लग्नाला काही मिळणार नाही. म्हणजे आता या मंडळाने महाराष्ट्रामध्ये पंचवीस पेक्षा जास्त योजना बंद ठेवलेल्या आहेत, ते सगळं लॉक करून ठेवलेलं आहे, ते अर्ज सुद्धा भरता येत नाहीत अशी स्थिती आहे. जे अठ्ठावीस लाख बांधकाम कामगार नोंदीत आहेत, या नोंदीत कामगारांना गेल्या तीन महिन्यापासून आपला एकही अर्ज या मंडळाकडे दाखल करता आलेला नाही आणि दुसऱ्या बाजूला मात्र या तीन महिन्यामध्ये सुरक्षा सं संच वाटप करणे असो, भांडी वाटप करणे असो, हे मात्र सुरू आहे. त्या कंत्राटदारांना चेक काढण्याचं काम गुलामाप्रमाणे हे अधिकारी करीत आहेत. आणि किती रक्कम काढलेली या मंडळातली गेल्या सहा महिन्यामध्ये पंधरा हजार कोटी रुपयाची लूट त्यांनी केलेली आहे. जरूर त्यांनी आकडेवारी आकडेवारी जी आहे ती जाहीर करावी. मी सांगतोय पंधरा हजार कोटी, त्यांनी सांगावं किती हजार कोटी रुपये कंत्राटदारांना दिलेले आहेत. फक्त चार कंत्राटदारांना पंधरा हजार कोटी दिलेले आहेत आणि ही रक्कम फार मोठी रक्कम आहे आणि त्याच्याबद्दल हे मूक मिळून गप बसलेले आहेत, त्याच्याबद्दल काही बोलायला तयार नाही. बावीस तारखेला बावीस नोव्हेंबरला त्यांनी त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. शेकडो निवेदनं गेलेली आहेत, या प्रत्येक जिल्ह्यातून निवेदन केलेलं आहे की तुम्ही ताबडतोब हे जे बंद केलेलं पोर्टल आहे ते सुरू करा, लाभ देण्याचं काम सुरू करा. एकाही निवेदन निवेदनाला या अरेरावी करून सगळा भ्रष्ट कारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांनी अजिबात उत्तर दिलेले नाही. आम्ही हे मुख्य सचिवांना निवेदन पाठवलंय बावीस तारखेला, आम्ही प्रधान सचिवांना पाठवलेलं आहे आणि या मंडळाच्या सचिवांना सुद्धा पाठवून दिलेलं आहे, परंतु या एकाही निवेदनाला यांनी एकही उत्तर दिलेलं नाही. अशा प्रकारे बांधकाम कामगारांच्यावर अन्याय चालू असून बांधकाम कामगारांच्या श्रमाच्या पैशाची लूट या मंडळाकडून सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यासाठी सर्व कायद्यांचा भंग केला जातो. चॅलेंज आहे आमचं. आम्ही पटवून द्यायला तयार आहोत की तुम्ही सगळे कायदे मोडत आहात. एक कायदा असा मोडला जातोय की मुंबई हायकोर्टने सांगितलं सहा डिसेंबरला की तुम्ही सतरा ऑक्टोबर पूर्वी जी काही कामाची पद्धत होती ती सर्व पूर्ववत सुरू करा. त्यांनी सुरू केली नाही. उलट ह्या सचिवांनी मुंबई हायकोर्टच्या आदेशाचा अपमान नाही, चेष्टा केलेली आहे.
त्याच्याबद्दल सस्पेंड होऊन कारवाई होऊ शकते. काय चेष्टा केलेली आहे? त्यांनी सांगितलं की आम्ही मुंबई हायकोर्टच्या आदेशाचा आदर करतोय आणि दुसऱ्या बाजूला प्रत्यक्षामध्ये योजना चालूच केल्या नाहीत आणि असं सांगितलं की आम्ही ते तालुका पातळीवर काम चालू करतो. अरे तालुका पातळीवर काम चालू करायची कोणाची परवानगी घेतलेली आहे आणि तुम्ही का नाही चालू करत? हायकोर्टने सांगून सुद्धा. हायकोर्टने असं सांगितले तुम्हाला तालुका केंद्र चालू करायला सांगितलेलं नाही. त्यांनी सांगितलं की तुम्ही आचारसंहितेच्या पूर्वी असलेली प्रक्रिया होती ती पूर्णपणे सुरू करा, परंतु त्यांनी अजूनही सुरू केलेली नाही. आज सुद्धा बांधकाम कामगारांना जो लोकशाही मूलभूत अधिकार आहे, काय अधिकार आहे त्याला? आपला अर्ज दाखल करण्याचा हक्क आहे. मी अर्ज दाखल करू शकतो. माझा अर्ज दाखल करण्यासाठी तुम्हाला काय कागदपत्र पाहिजे ते दिल्यानंतर तो सहाय्यक कामगार सरकारी कामगार अधिकाऱ्याने अर्ज घेतला पाहिजे. वयाचा दाखला असेल, नव्वद दिवस कामाचे प्रमाणपत्र असेल, रहिवासी दाखला असेल, एक फोटो असेल, एवढं घेतल्यानंतर एक रुपये दिल्यानंतर त्याने त्याची नोंदणी करायला पाहिजे. पण हे एवढे नालायक आहेत की त्यांनी हा जो मूलभूत अधिकार आहे तो हिसकावून घेतलेला आहे, त्यांनी हिरावून घेतलेला आहे. सरळ सरळ सांगतात की तुमचा अर्ज आम्ही दाखल करून घेणार नाही. म्हणजे फक्त नुसता कायद्याचीच त्यांनी बेइज्जती केली असं नाही, तर राज्यघटनेचा सुद्धा अपमान त्यांनी सुरू ठेवलेला आहे. तर हा जो हक्क आहे तो त्यांनी काढून घेतलेला आहे, कुठेही कायद्यामध्ये नाही. तुम्ही बिल्डिंग अँड कन्स्ट्रक्शन ऍक्ट वाचून बघा, त्याच्यामध्ये कलम बारा आणि तेरा मध्ये लिहिलेलं आहे की कामगारांना हा अर्ज दाखल करण्याचा हक्क आहे आणि तो अधिकाऱ्याने दाखल करून घेतला पाहिजे. त्याच्याऐवजी काय सांगतात ते, तालुका केंद्रावर जावा, तालुका केंद्र अर्धवट आहेत, अर्धशिक्षित कर्मचारी आहे, तिथे कसलीही सोय नाही, बसायची सोय नाही. त्या ठिकाणी अर्ज रोज चाळीस पेक्षा जास्त अर्ज भरून होत नाहीत, परत जाणाऱ्याला काही सांगितलं जात नाही, कसलीही नोंद नाही. आणि या तालुका केंद्रावर सगळं काम सुरू नाही. हायकोर्टाची दिशाभूल हे करतात. त्या ठिकाणी लाभाचे अर्ज भरता येत नाहीत, त्या ठिकाणी नूतनीकरणाचे अर्ज भरता येत नाहीत, त्या ठिकाणी घरांचे अर्ज भरता येत नाहीत, त्या ठिकाणी त्रुटीची पूर्तता करता येत नाही. फक्त नवीन आणि नूतनीकरणासाठी अर्ज घेण्याच्या पलीकडे काहीही नाही. आणि अशा पद्धतीने महाराष्ट्रातलं हे सर्व कामकाज त्यांनी बंद पाडलेलं आहे. हे काम करणारे ज्या कंत्राटी कर्म कंत्राटी कंपन्या आहेत, बांधकाम कामगारांचे सगळं ऑनलाईन काम करणारे करोडो रुपये त्यांना दिले जातात. आणि अशा पद्धतीने या सगळ्या कामगारांच्या श्रमाचे पैसे जे आहेत, जे धन आहे, ते त्यांनी अशा पद्धतीने विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न चालू आहे. पंधरा हजार कोटीची लूट त्यांनी केलेली आहे आणि चार कंत्राटदारांची घरं त्यांनी भरलेली आहेत आणि विधवा महिलांना टाचा घासून मारायला लावायचं काम त्यांनी केलेलं असल्यामुळे मोठं पाप या अधिकाऱ्यांच्याकडून सुद्धा केले जात आहे. याच्याबद्दल उत्तर द्यायचं धाडस त्यांच्यात नाही.
आमचं चूक आहे म्हणायचं धाडस त्यांच्यात नाही. अरे हिंमत असली तर सांगा आम्ही बोलतो ते चुकीचं आहे म्हणून, ते सुद्धा त्यांचं धाडस होत नाही. दुसऱ्या बाजूला त्यांनी असंही आहे की सुप्रीम कोर्टाने दोन हजार दहा साली निकाल दिलेला आहे की कामगार संघटनेचं सहकार्य घ्या, कामगार संघटनांच्या याद्या घ्या, कामगार संघटनांनी दिलेल्या अर्जाबद्दलचा निर्णय करा आणि कामगारांना लाभ द्या. ही गोष्ट सुप्रीम कोर्टाने निकाल दिल्यानंतर दोन हजार अकरा साली महाराष्ट्र शासनाने सुद्धा या मंडळाला लेखी आदेश दिलेला आहे की तुम्ही ज्या रजिस्टर कामगार संघटना आहेत, संस्था आहेत, त्यांना तुम्ही हे अधिकार द्या आणि त्यांचं सहकार्य घ्या. आणि या मंडळाने त्याच्यानंतर पाच वर्षांनी ठराव केलाय दोन हजार सतरा साली की या कामगार संघटनांचं सहकार्य घेतलं जाईल. म्हणजे कशासाठी या गुंडाळ सचिवांना ठेवलेला आहे हा निर्णय, हा गुंडाळून ठेवलेला आहे. आज हा जो नवीन आदेश काढलाय त्याच्यामध्ये कामगार संघटनांना काम करण्याचा जो हक्क आहे तो पूर्णपणे डावललेला आहे. आणि एवढी मुजोरी या सचिवाची वाढलेली आहे की मनाला येईल तसं वाटेल तसे अधिक निर्णय करणे आणि कामगारांच्यावर अन्याय करणे, काय वाटेल ते झालं तर कामगारांना लाभ द्यायचा नाही, अशा पद्धतीची विकृती या अधिकाऱ्यामध्ये असल्यामुळं याच्याबद्दल जर ताबडतोब कारवाई झाली नाही तर महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांचं एवढं मोठं आंदोलन होईल की त्यांना पळतापळी थोडी होईल अशी अवस्था होईल. कारण यांचीच आकडेवारी आहे. हे सांगतात अठ्ठावीस लाख बांधकाम कामगार नोंदीत आहेत, सव्वीस लाख बांधकाम कामगारांचे अर्ज पेंडिंग आहेत. लाज वाटली पाहिजे त्यांना सव्वीस हजार अर्ज पेंडिंग आहे म्हणून सांगायला. आणि हे आमच्या आकडेवारी नाही, माजी कामगार मंत्र्याने जाहीर केलेलं आहे की सव्वीस लाख नोंदीत बांधकाम कामगारांचे अर्ज प्रलंबित आहेत. याचा अर्थ काय? नऊ सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी महाराष्ट्र शासनाने आदेश केलेला आहे मंडळाला, बांधकाम कामगारांचे कुठलेही अर्ज असोत ते एका महिन्यामध्ये निकाली काढले पाहिजे. आम्ही या संदर्भात उपसचिवांना भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं की खरोखरच जेवढे आतापर्यंतचे अर्ज आहेत ते सर्व मंजूर म्हणून जाहीर करायला पाहिजे. परंतु या सचिवांना अरेरावी करून विकृत मनोवृत्ती असल्यामुळे त्याने ते अर्ज अजून मंजूर करून घेतलेले नाही. हा जो सगळा अन्याय चालू आहे, हा अन्याय हा सर्व संपवण्यासाठी आपल्याला संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही. आता परत एकदा आपल्याकडे उद्याला निवेदन पाठवून देण्यात येईल आणि त्याने आतापर्यंत उत्तर दिलेलं नाही, त्याचं त्याच्या सर्व बाबी नमूद करून ते आपण हजारोच्या संख्येने निवेदन पाठवून द्या. आणि अठरा तारखेला अठरा डिसेंबरला या महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांनी हजारोच्या संख्येने मोर्चासाठी उपस्थित राहावे असे सुद्धा आपल्याला आवाहन करण्यात येत आहे. या बांधकाम कामगारांच्या ग्रुप्सवर जे जे संघटनेचे प्रतिनिधी पुण्यास आलेले होते त्यांची एक यादी जाहीर केली जाईल. ज्यांना ज्यांना या कृती समितीमध्ये सामील व्हायचं आहे त्यांनी जरूर व्हावं, त्याच्याबद्दलची प्रक्रिया आपल्याला सांगण्यात येईल. आणि या यूट्यूब चॅनलचा जास्तीत जास्त प्रचार करा. आपल्याला आता संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही. मी आता या नवीन येणाऱ्या सरकारबद्दल काय बोलणार नाही, तो एक वेगळा विषय आहे. आणि त्यासाठी आपण आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भात मी आपल्याला सांगितलेलं आहे. अनेक मागण्या अजूनही प्रलंबित आहेत. बोनस देण्याबद्दलचा मुंबई हायकोर्टने निर्णय दिलेला आहे, परंतु हे निर्लज्ज सरकार गेल्या चार वर्षामध्ये त्याचा त्यांनी निर्णय केलेला नाही आणि निर्णय केला म्हणून बांधकाम कामगारांना मंत्र्याने जाहीर केलं, त्याला शब्दाच्या चाड सुद्धा या कामगार मंत्र्याला नाही. अरे तुम्ही जाहीर केलं ते तरी सिद्ध करून दाखवा. आता हा माजी कामगार मंत्री मूग गिळून गप्प बसलेला आहे, तर हे सुद्धा आपल्याला सगळं उकरून काढायचं आहे आणि आपल्याला न्याय मिळवून घ्यायचं. त्यासाठी आपण हे जे चॅनल आहे त्याचा जास्तीत जास्त प्रचार करा, प्रसार करा. सर्व बांधकाम कामगारांच्या पर्यंत गेलं पाहिजे. महाराष्ट्रातले चोपन्न लाख बांधकाम कामगार या मंडळाशी संबंधित आहेत, ही संख्या कमी नाही. आणि त्यामुळे हे यूट्यूब चॅनल जे आहे आतापर्यंत नऊ लाखापेक्षा जास्त लोकांनी हे चॅनल बघितलेले आहे, नऊ हजारापेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत, पण लाखोच्या संख्येने या यूट्यूब चॅनलचा प्रसार व्हायला पाहिजे. शंकर पुजारी नावाचं हे यूट्यूब चॅनल असून तुमचे जे काही प्रश्न असतील ते जरूर तुम्ही विचारा. माझा मोबाईल नंबर आहे double nine six zero four double nine three double six. आपण अशा पद्धतीनं तयारी करा आणि नागपूर मोर्चा यशस्वी करा असे मी आवाहन करून आजचं मी विवेचन पूर्ण करीत आहे. धन्यवाद.